या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता टॉप क्वालिटीचे बैल जोड आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. हाईट पण खांदे शिंग पाहू शकता, एकसारखा जोड आहे.
आमचा बाजार केवढा भरतो, केवढा भरतो.
याच्या इतकं नसते माझं बैल याच्यासारखे नसतात. तर पाहू शकता मित्रांनो क्वालिटी एक नंबर आहे. हाईट पाय पाठी पाय पाहू शकता मित्रांनो, खांदे शिंग एकसारखा जोड आहे. थांबा थांबा, क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. तर एक मिनिट थांब थांबा थांबा. किती दाती आहे दादा?
हा, दोन लाख.
दोन दोन दाते म्हणजे दोघं मिनिट. तर काय म्हणली किंमत याची?
एक ऐंशी.
एक ऐंशी का? सोड समोर घ्या. एक लाख ऐंशी हजार जोड आहे मित्रांनो. आपल्या लोहा लोहा बैल बाजारामध्ये आलेला आहे. जोड पाहू शकता, खांदे शिंग एकसारखा आहे. लाल खंदारमध्ये ना, लाल खंदारमध्ये आहे.
हा, लाल कंधारी.
पाहू शकता जोड एक नंबर आहे. दोन दोन दातामध्ये आहे. कामाला गॅरंटी आहे ना काका संपूर्ण?
हा, गॅरंटी गॅरंटी.
थांबे भाऊ एकदा थांबव थांबव की थांबव थांब थांब. कामालाच मित्रांनो संपूर्ण गॅरंटी दिली. तर लाल खंदारा जोड आहे. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. काका कि कि किंमत काय सांगली?
एक ऐंशी.
एक लाख ऐंशी हजार किंमत सांगायची मित्रांनो, कमी जास्त होईल ना?
हा, होईल की व्यवहार.
तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
नव्वद बावीस सत्याऐंशी छत्तीस बारा.
हा, शेतकरी का व्यापारी? हा शेतकरी आहे मित्रांनो.
हा, शेतकरी.
शेतकरी जोड आहे, एक नंबर आहे. टॉप क्वालिटीमध्ये जोड आहे. लाल खंदारमध्ये जोड आहे मित्रांनो. एक लाख ऐंशी हजार किंमत सांगायला तर कमी जास्त होईल सौद्यामध्ये बसल्यावर. दोन दोन दातामध्ये गोरे आहेत मित्रांनो, लाल कंधार आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. गा गावरानमध्ये का ना, गावरान जोड आहे मित्रांनो. सहा सात दातामध्ये जोड आहे. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. खंदे शिंग एक सारखा आहे. पाठीमागून पाय पण पाहू शकता तुम्ही, एक नंबर जोड आहे. टॉप क्वालिटीमध्ये जोड येते मित्रांनो. हे हाईट पाहू शकता बैलाची. काय सांगली हो किंमत याची? एक लाख पंचवीस हजार का? कामाला पक्के आहेत ना?
हा, कामाला.
संपूर्ण कामाला लावलेली आहेत ना? तर संपूर्ण लावायची कामाची गॅरंटी दिली मित्रांनो. तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर चौसष्ट पंचावन्न एकोणपन्नास.
व्यापारी आहे का शेतकरी आहे?
व्यापारी.
व्यापारी आहे का? त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. गावरान जोड आहे, संपूर्ण कामाला लावलेली गॅरंटी दिली. तर मित्रांनो पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीचे लाल कंधार गोरे आहेत मित्रांनो. बाबा किती दाती हो हे?
हे चार आहे, ते दोन आहे.
ते अलीकडे चार आहे मित्रांनो, हे दोन आहे. कामाला कसे आहेत?
कामाला जोरात.
जोरात कामाला, संपूर्ण कामाला लावलेले आहेत ना?
हो.
तर तुमचं एकदा किंमत काय म्हणली?
किंमत एक पंच्याऐंशी.
एक लाख पंच्याऐंशी हजार जोड आहे मित्रांनो, कमी जास्त होईल ना?
होईल ना.
तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास सव्वीस अठ्ठ्याऐंशी चाळीस.
हां हां. शेतकरी का व्यापारी या?
शेतकरी शेतकरी.
शेतकऱ्या जोड आहे मित्रांनो, कामाची संपूर्ण गॅरंटी दिलेत. तर कोणाला जोड पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गाव कोणतं आहे तुमचं?
लांजी अहमदपूर.
तर या नंबर तुम्ही नंबर दिला, त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. चांगला जोड आहे. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता जोड एक नंबर जोड आहे. किती दाती हो दादा हे? दोन दोन दातामध्ये कामाला पक्के आहेत ना? तर काय म्हणली किंमत याची?
दोन लाख दहा हजार किंमत सांगायची मित्रांनो. शिंग खांदे हाईट पाहू शकता बैलाची एक एकसारखी आहे मित्रांनो. गावरान एक लाल कंधार आहे, लाल कंधार म्हणजे जोड येते मित्रांनो. तर किंमत कमी जास्त होईल ना? ही किती दाती आहे?
ते चार चार
हे चार चार दाती कामाला क- पक्की आहेत ना?
हा, कमाल लावून दे.
तर पाहू शकता मित्रांनो जोड गावरान जोड आहे मित्रांनो. हाईट लांबी रुंदी बैलाची पाहू शकता, शिंग खांदे एकसारखा आहे. तर किंमत कमी जास्त होईल ना या जोडीची पण? या जोडीची काय सांगितली लाल कंधारची?
त्याचे एक साठ.
हे तुमचंच आहे का?
हा, आपले साहेब.
एक लाख साठ हजार किंमत सांगा मित्रांनो. जोड पाहू शकता, एक नंबर आहे, टॉप क्वालिटी जोड आहे मित्रांनो. शिंग खांदे पाहू शकता. तर अं, तुमचं दादा नाव काय?
नाव सांग. रामेश्वर सांगळे.
तुमचा फोन नंबर सांगा.
सांगा तुमचा. नाही माहिती.
हां सांगा फोन नंबर.
नव्वद एकोणपन्नास चाळीस सत्तेचाळीस एकावन्न.
हां हां हां. तर सगळ्या जोडीची किंमत कमी जास्त होईल ना थोडं सौद्यामध्ये बसल्यावर?
हो हो.
कमी जास्त होईल मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तुम्ही अं, या दावणीला भेट द्या. नाव काय म्हणजे काका तुमचं?
पांडुरंग मारुती केदार.
पांडुरंग मारुती केदार व्यापारी आहेत मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर या दावणीची जोड तर तुम्ही नंबर दिला त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. टॉप क्वालिटीची जोड भेटताना या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता. समोर घ्या, समोर गावरान आहे ना? गावरान जोड आहे मित्रांनो. पाठीमागे पाय पाहू शकता, हाईट पाहू शकता, एकसारखी आहे, खांदे शिंग एकसारखा जोड आहे मित्रांनो. टॉप क्वालिटी मध्ये जोड जोड येते, गावरानमध्ये आहे. किती दाती आहे दा- काका हे?
चार चार
चार चार का दातेमध्ये आहे. तर काय चांगली याची किंमत? सव्वा लाख रुपये किंमत सांगायची मित्रांनो. जोड पाहू शकता, एक नंबर आहे. कामाची काय नाही हो? राम राम.
कस काय?
नंबर एक. अं, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे ना?
हा, पूर्ण पूर्ण.
किंमत काय म्हणली?
सव्वा लाख सव्वा.
सव्वा लाख रुपये किंमत अं, सांगायची मित्रांनो. संपूर्ण कामाची गॅरंटी आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट दहा पंधरा शहाण्णव.
गाव कोणतं आहे तुमचं?
वाळकेवाडी.
वाळकेवाडीचे या ठिकाणी जोड आहे मित्रांनो. शेतकरी का व्यापारी या?
शेतकरी शेतकरी.
शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. कोणाला जर पाहिजे असेल तर नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पाहू शकता, एक नंबर जोड आहे, गावरानमध्ये येते.
काय नाव घ्या पहिले?
हे मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी गावरान जोडा खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत आपल्या लोहा बैल बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची मित्रांनो. हाईट पण एकसारखी आहे, खांदे शिंग पाठीमागून पाय पण पाहू शकता. समोर एकसारखा जोड आहे मित्रांनो. टॉप क्वालिटी मध्ये जोड जोड येते, गावरानमध्ये जोड आहे, गावरान जोड आहे मित्रांनो. दादा किती दाती आहे? दाती किती आहे?
हे दोन दोन
दोन दोन दाती आहे. कामाला कसं लावली लावली आहेत ना संपूर्ण? संपूर्ण कामाची गॅरंटी आहे, संपूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता.
वाटे सहित सरी
तर काय म्हणली किंमत त्याची?
एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार किंमत सांगायची मित्रांनो. गावरान जोड आहे, जोड पाहू शकता मित्रांनो, एकसारखा आहे. अं, एक लाख सत्तर हजार. तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर अठ्ठ्याऐंशी बेचाळीस सेहेचाळीस.
हा, गाव कोणतं आहे तुमचं?
मारता वाळकी खुर्द.
वाळकी, लोहा तालुक्यामध्ये येते मित्रांनो.
हा, लोहा तालुका.
शेतकऱ्याचा जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत कमी जास्त होईल ना दादा सौद्यामध्ये बसल्यावर?
आता हो होते.
तर सौद्यामध्ये बसल्या मित्रांनो थोडी किंमत कमी जास्त होईल. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
तर पाहू शकता मित्रांनो, लोहा बैल बैल बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपले गावरान गोरे आलेले आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची एक नंबर आहे. कलर पण एकसारखा आहे. हाईट हाईट पाहू शकता मित्रांनो. खंदे शिंग पाहू शकता. का किती दाती आहे हो?
दोन दोन दात.
दोन दात, दोन दोन दातामध्ये गोरे आहेत मित्रांनो. गावरान जोड आहे. कामाला कसे आहेत?
नंबर एक लावून देऊ.
लावून देऊ. संपूर्ण कामाची गॅरंटी आहे ना?
सगळी सगळी.
संपूर्ण कामाची गॅरंटी आहे मित्रांनो. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस वीस बावीस नव्वद.
हां हां शेतकरी व्यापारी या?
शेतकरी.
शेतकरी आहेत मित्रांनो. काय सांगली किंमत याची? किंमत काय म्हणली?
एक दहा.
एक लाख दहा हजार. कमी जास्त होईल ना?
होईल की.
कमी जास्त होईल मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे तुमचं आहे का?
हो.
गावरानीमध्ये येते पण.
गावरान.
त्याची काय सांगली किंमत?
द्यायचे एक पाच.
एक लाख पाच हजार किंमत सांगायची मित्रांनो. काकाचा जोड आहे.
हो.
का किती दाती आहे?
ते चार चार दात.
चार चार दातामध्ये आहे. कामाला गॅरंटी आहे संपूर्ण? संपूर्ण गॅरंटी मित्रांनो. जोड पाहू शकता, एक नंबर आहे. टॉप क्वालिटीमध्ये जोड आहे, गावरानमध्ये येते. तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. जोड पाहू शकता, एक नंबर जोड आहे. शेतकरी आहे ना तुम्ही?
हा, शेतकरी.
शेतकरी जोड आहे मित्रांनो. काय किती दाती आहे?
ते दोन दोन जाते.
दोन दोन दातामध्ये आहे.
हा हा.
कामाला गॅरंटी आहे संपूर्ण. तर काय म्हणली किंमत याची?
यायचे नव्वद सांगायचे.
नव्वद हजार किंमत सांगा मित्रांनो. जोड पाहू शकता, एकसारखा जोड आहे. खांदे शिंग एकसारखा, हाईट पण एकसारखी आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगता का?
फोन नंबर सांग.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी सत्तेचाळीस झिरो नऊ.
शहाऐंशी. हां, तर किंमत कमी जास्त होईल ना?
होईल की.
किंमत त्यामुळे शोधून बसल्या मित्रांनो थोडी कमी किंमत कमी जास्त होईल. शेतकरी जोड आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी दिली. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे काका. एक मित्रांनो काकाचा जोड आहे, दात्याला सहा सहा दाती आहे मित्रांनो. थांबा थांबा, क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. गावरानमध्ये ते नाही, प्युअर गावरान जोड आहे मित्रांनो. हाईट पाहू शकता बैलाची, खांदे शिंग, पाठीमागे पाय पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. तर दादा काय सांगली किंमत याची?
एक साठ.
एक लाख साठ हजार का ना काका? कामाला पक्की आहेत ना?
हा, कामाला पक्के, उभा टाकून होऊन घ्यायचे.
सं कामाची संपूर्ण गॅरंटी दिली मित्रांनो. तर एकदा नंबर सांगा तुमचा.
तेच नंबर आहे.
नाही, एकदा सांगा पुन्हा.
नव्वद एकोणपन्नास चौतीस तीस पंच्याऐंशी.
हां, या नंबर तुम्ही कॉल कॉल करू शकता मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता बैलाची, एक नंबर आहे मित्रांनो. पाहू शकता, एक लोक कोणाला गोरं पाहिजे असेल तर भेटून जाईल तुम्हाला आपलं लोह्या बैल बाजारामध्ये. तर काय सांगली याची किंमत? सव्वा लाख रुपये मित्रांनो. पाहू शकता हाईट मित्रांनो, एक नंबर आहे. हां, सव्वा लाख रुपये किंमत सांगा की. दाती किती आहे?
चार.
चार दाती आहे. चार दातामध्ये आहे मित्रांनो गोरं. तर कामाला संपूर्ण गॅरंटी आहे ना?
नंबर एक गॅरंटी.
संपूर्ण कामाची गॅरंटी आहे मित्रांनो. किंमत काय म्हणली?
सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये. आणि तुमचा फोन फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ चोवीस अठ्ठेचाळीस शेहेचाळीस.
हां हां, कमी जास्त होईल ना किंमत?
किंमत होईल ना कमी जास्त?
कमी जास्त किंमत होईल मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकरी आहे ना तुम्ही? तुमचं गाव कोणतं आहे? तर या नंबरवर तुम्ही नंबर दिला त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. काय मित्रांनो जोड पाहू शकता, एकसारखा जोड आहे. पाठीमागे पाय पाहू शकता मित्रांनो. हाईट लांबी रुंदी बैलाची शिंग खांदी एकसारखा आहे. तुमचा आहे का? क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, गोऱ्याची एक नंबर आहे. तुमचा आहे ना काका? किती दाती आहे दादा हे?
चार चार आहेत.
चार सात दाते. कामाला पक्की आहेत ना?
हो, कामाला उभाटा लावून द्यायचे.
कामाला उपाटे लावून गावरानमध्ये येते ना जोडे?
हो, गावरान.
गावरान जोड आहे मित्रांनो. हा, काय सांगली किंमत त्याची?
एक नव्वद.
एक लाख नव्वद हजार. कमी जास्त होईल ना किंमत?
नाही.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस अठरा अडतीस.
ठीक आहे, या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. हे पण तुमचं आहे का?
बैल जोड पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे गावरानमध्ये. हाईट लांबी रुंदी बैलाची शिंग खांदे पाहू शकता मित्रांनो. दादा किती जाती आहे?
दोन दोन दात.
दोन दोन दातामध्ये कामाला पक्की आहेत ना?
कामाला पक्के आहेत, एकदम गॅरंटी.
संपू संपूर्ण गॅरंटी मित्रांनो कामाची. तर तुमचा फोन नंबर सांगा एकदा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सेहेचाळीस झिरो आठ चोपन्न.
किंमत काय म्हणली?
किंमत एक पंचावन्न.
एक पंचावन्न. कमी जास्त होईल ना थोडी? सौद्यामध्ये बसल्या मित्रांनो कमी जास्त किंमत होईल. तर कोणाला ह्या क्वालिटी गोरी पाहिजे असेल तर तुम्हाला भेटून जातील. नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता देवणीमध्ये गोरे आहेत मित्रांनो, काळ्या पाण्यामध्ये जोड आहे. तर क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची मित्रांनो, हाईट लांबी रुंदी बैलाची एक नंबर आहे. पाठीमागे पाय पाहू पाहू शकता मित्रांनो, जोड एक एकसारखा आहे. किती दाती आहे?
आदत आदत आहे.
आद आदत वस्त्रात मित्रांनो. कामाला कशी लावलेली लावलेली आहेत ना?
लावलेले आहेत, लावलेले आहेत.
संपूर्ण कामाला लावलेली आहेत ना? तर काय सांगली किंमत याची?
याची दीड लाख.
दीड लाख रुपये. कमी जास्त होईल ना किंमत?
हा, कमी जास्त होती ना.
तुमचा फोन नंबर सांगा.
नंबर बोलतो. अठ्ठ्याण्णव पन्नास ऐंशी शहात्तर चाळीस.
अठ्ठ्याण्णव पन्नास ऐंशी त्या नंबर तुम्ही कॉल करू शकता. कामाला संपूर्ण गॅरंटी म्हणाल मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर द्यायला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता आपल्या लोहा बैल बाजारामध्ये गावरान जोड खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत मित्रांनो. शेतकऱ्या जोड आहे. दादा किती दाती आहे? आदत वासरात मित्रांनो दोन्ही पण. तर काय म्हणली किंमत याची? एक लाख चाळीस हजार किंमत सांगायला मित्रांनो. जोड पाहू शकता, हाईट एकसारखी आहे, खांदे शिंग पाहू शकता मित्रांनो. एक नंबर जोड आहे. कामाला पक्की आहेत ना? संप संपूर्ण काय कामाची गॅरंटी आहे ना? किंमत काय म्हणली? एक लाख चाळीस चाळीस हजार किंमत सांगा मित्रांनो, एक लाख चाळीस हजार रुपये. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याहत्तर झिरो पंच्याहत्तर नव्याण्णव दोनशे तीस.
कमी जास्त होईल ना किंमत?
हो, होते ना.
किंमत मित्रांनो कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी लोहा बैल बाजारामध्ये लाल खंदार गोरी खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत मित्रांनो. जोड पाहू शकता, एकसारखा जोड आहे. हाईट पण पाहू शकता, खांदे शिंग पाहू शकता, लांबी रुंदी बैलाची पाहू शकता, एक नंबर आहे. काका किती ते आदतामध्ये वसराज मित्रांनो. आदत कामाला कसं आहे? उघड्या वकराला धरलेले आहेत मित्रांनो. तर काय म्हणली किंमत याची? एक लाख एकवीस हजार किंमत सांगा मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव तेवीस बासष्ट त्रेपन्न झिरो पाच.
हा हा गाव कोणतं आहे तुमचं?
सोनमांजरे.
तर ह्या नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. शेतकऱ्या जोड आहे, जोड पाहू शकता, एक नंबर आहे. लाल खंदारमध्ये जोड येते. आलेले आहेत मित्रांनो गोरे पाहू शकता समोर. काय सांगली हो किंमत याची? एक लाख दहा हजार किंमत सांगायला. तर गावरान एक लाल खंदार आहे, गावरान जोड आहे मित्रांनो. तर काय काय म्हणली किंमत याची?
एकदा कामाला चांगलं.
एक लाख दहा. कामाला कशी आहेत? कामाला पक्की आहेत ना?
हा, पक्के.
तर तुमचा फोन नंबर सांगता का?
हो.
सांगा फोन नंबर.
शहाण्णव झिरो चार पंच्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव.
हां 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 किंमत कमी जास्त होईल ना?
होते.
सौदामध्ये बसल्या मित्रांनो कमी किंमत कमी जास्त होईल. गाव कोणतं तुमचं?
गोपाळवाडी.
गोपाळवाडी का? कुठे येते?
तालुका.
मुदखेडमध्ये येते का? तर मित्रांनो जोड पाहू शकता, कामाची संपूर्ण गॅरंटी म्हणाल तर एक लाख दहा हजार किंमत सांगायला तर किंमत थोडं सौद्यामध्ये बसल्या कमी जास्त होईल. ठिकाणी पाहू शकता गावरान जोड आहे, क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. थांबा थांबा.
क्वालिटी पाहू शकता, शिंग खांदे बैलाच्या हाईटला मी रुंदी पाहू शकता, बैला एक नंबर आहे. दादा किती दाती आहे?
आले.
नंबर जुटलेत ना, जाती आले आहेत मित्रांनो. काय सांगली किंमत त्याची?
एक वीस.
एक लाख वीस हजार का? तर कामाला कसे आहेत? संपूर्ण का कामाची गॅरंटी आहे ना? तर तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्याहत्तर वीस शहाऐंशी चौतीस झिरो नऊ.
हां हां या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत कमी जास्त होईल ना दादा? सौद्यामध्ये बसल्या मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची एक नंबर आहे. पाठीमागं पाय पण पाहू शकता मित्रांनो. ठीक आहे, ओके. मित्रांनो पाहू शकता गावरान जोड आहे समोर. दाता दाती कशी आहे दादा?
दोन दात.
दोन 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 दातामध्ये आहेत ना? तर मित्रांनो दोन दातामध्ये गो गोरे आहेत. तर काय सांगली किंमत याची?
एक लाख दहा.
एक लाख दहा हजार. कमी जास्त होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव चाळीस एकावन्न एकोणीस.
हां हां किंमत मित्रांनो कमी जास्त होईल. क्वालिटी पाहू शकता, एकसारखा जोड आहे मित्रांनो, खांदे शिंग एकसारखा आहे. कोणाला पाहिजे असला नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचे खूप मोठ्या प्रमाणात गावरान जोड आलेले आहेत आपल्या लोहा बैल बाजारामध्ये. दादा काय किंमत सांगली?
एक साठ.
एक लाख साठ हजार का? दाती किती आहे?
सहा सात
सहा सहा दातामध्ये हात मित्रांनो गोरे पाहू शकता. हाईट खूप चांगली आहे. शिंग खांदे पाहू शकता एकसारखा आहेत. एक लाख साठ हजार किंमत सांगायला तर तुमचा फोन नंबर सांगा.
बहात्तर शहात्तर अठ्ठ्याऐंशी पंच्याहत्तर एकोणीस.
हां हां किंमत कमी जास्त होईल ना?
हां, लावून देऊ.
कामाला कसे आहेत? संपूर्ण कामाची गॅरंटी आहे ना? तर मित्रांनो नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गावरान जोड आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता लाल कंधार खूप मोठ्या प्रमाणात जोड आलेले आहेत. क्वालिटी पाहू शकता बैलाची गोऱ्याची एक नंबर आहे. खांदे शिंग पाहू सारखा आहे, हाईट पण एकसारखी आहे. काय म्हणली किंमत याची? नव्वद हजार किंमत सांगायला मित्रांनो. दाती कशी आहे? कामाला कसं आहे?
चांगले.
कामाला लावलेले आहेत ना संपूर्ण?
लावलेले.
संपूर्ण कामाची गॅरंटी आहे. नव्वद हजार किंमत सांगायला तर फोन नंबर सांगा तुमचा. हां हां असं पासष्ट हां. तर किम किंमत कमी जास्त होईल ना? शेतकरी का व्यापारी या? गाव कोणतं आहे तुमचं? तर या नंबर मित्रांनो नंबर दिला त्या नंबर कॉल करू शकता. शेतकऱ्या जोड आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी म्हणाल तर. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी लाल कंधार खूप मोठ्या प्रमाणात गोरे आलेले आहेत. किती दाती दादा हे?
आदात आहेत.
हा दातामध्ये आहेत का? कामाला कसे आहेत?
कामाला काय बी लावून घ्या उभाट्या.
संपूर्ण कामाला लावलेले आहेत ना उपाट्या? उपाट्या कामाची गॅरंटी देईल मित्रांनो, संपूर्ण कामाची गॅरंटी देईल. तर अवदातामध्ये वासर आहे.
आदात.
तर आज तर काय म्हणली किंमत त्याची?
एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार किंमत सांगायला मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव तीस शेहेचाळीस सतरा सदुसष्ट.
हां तर किंमत कमी जास्त होईल ना?
होईल की आल्यावर.
कमी जास्त होईल मित्रांनो. जोड पाहू शकता, एकसारखा जोड आहे, खांदे शिंग पाहू शकता. ठीक आहे. कोणाला हे जोड पाहिजे असेल तर नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्या जोड आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
खरं फणगाव, मुखेड तालुका.
मुकळ तालुका. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. येईन या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता लाल कंधार शेतकऱ्याचे जोड आलेले आहेत मित्रांनो, खूप चांगले आलेले जोड आहेत. किती दाती दादा हे?
चार हजार.
समोर या. चार दातामध्ये आहेत मित्रांनो गोरे. कामाला कसे आहेत?
एक नंबर.
कामाला संपूर्ण लावलेले आहेत ना?
हो.
तर काय म्हणली किंमत याची?
एक तीस.
एक लाख तीस हजार जोड जोडाची किंमत सांगायची मित्रांनो. हाईट पाहू शकता बैलाची, खांदे शिंग एकसारखा जोड आहे. शांत आहे ना एकदम?
हो.
एकदम शांत आहे मित्रांनो. कामाची संपूर्ण गॅरंटी देईल. तर किंमत काय म्हणली?
एकतीस.
एक लाख तीस हजार. तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस बत्तीस पंच्याहत्तर ब्याण्णव.
हां, किंमत कमी जास्त होईल ना?
हो होईल.
तर कमी कमी जास्त होईल मित्रांनो. लाल कंधार जोड हे पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता.
लाल रंग म्हणजे लाल कंधार.
तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता लाल कंधार जोड आहे. किती दाती आहे?
हे दोन दहा ते चार.
हे अलीकडे दोन दाती आणि चार दाती आहे ना? तर काय म्हणली याची किंमत?
हे जी पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. कामाला कसे आहेत?
लावून देऊ.
लावून देऊ म्हणाल ना? संपूर्ण कामाची गॅरंटी आहे मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट चौऱ्याऐंशी त्रेसष्ट चौवेचाळीस.
हां, तर मित्रांनो शेतकरी का व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकऱ्या जोडा मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता काळा मांड्यामध्ये जोड आहे, चार दातामध्ये आहे. काय सांगली किंमत याची? एक लाख दहा हजार का? एक लाख दहा हजार किंमत सांगा मित्रांनो. जोड पाहू शकता एकसारखा आहे, खंदे शिंग एकसारखा आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सत्तावीस एक्क्याऐंशी पंचावन्न.
हां, किंमत कमी जास्त होईल ना?
होती ना.
तर मित्रांनो किम किंमत कमी जास्त होईल. शेतकरी का व्यापारी? हा शेतकरी आहे.
अं, शेतकरी आहे.
गाव कोणतं आहे तुमचं?
चिखलबोशी.
तर मित्रांनो नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्या जोड आहे, कामाला पक्का आहेत ना?
हा, कामाला पक्के, गॅरंटेड.
का संपूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्या जोड आहे, तुम्हाला तर माहिती असतो का शेतकऱ्या जोड म्हणजे संपूर्ण कामाची गॅरंटी असते.
हो.
तर मित्रांनो पाहू शकता आपल्या लोहा बैल बाजारामध्ये गावरान जोड खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत मित्रांनो. जोड पाहू शकता, एकसारखा जोड आहे, खांदे शिंग एकसारखा जोड आहे, गावरान जोड आहे मित्रांनो. किती किती दाती दादा?
आता
आदत वासरात मित्रांनो. कामाची कशी गॅरंटी आहे का संपूर्ण?
कामाची नांगराची वखराची सगळ्याची गॅरंटी.
समोर आहे. संपूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. तर काय म्हणली किंमत याची?
एक साठ.
एक लाख साठ हजार किंमत सांगायची मित्रांनो या जोडीची. तर किंमत कमी जास्त होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव पंचेचाळीस एकोणसत्तर त्रेचाळीस चौदा.
हं. हो, शेतकरी का व्यापारी? हा हां, गाव कोणतं आहे तुमचं?
शेतकरी. संगमवाडी.
संगमवाडी का? तर किंमत कमी जास्त होईल ना? कामाची संपूर्ण गॅरंटी आहे ना? तर मित्रांनो न नंबर द्या सांगा ना तुम्ही, नंबर दिला आहे त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्या जोड आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी दिली आहे. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता गावरान जोड आहे. तर किती दाती दादा हे?
एक चार दात आहे, एक सहा दात.
एक चार दाता एक सहा दातामध्ये आहे मित्रांनो. जोड पाहू शकता, खांदे शिंग, हाईट ला लांबी रुंदी बऱ्याच एकसारखी आहे. काय किंमत म्हणली हो?
त्याची एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार किंमत सांगायला. तर कामाची गॅरंटी संपूर्ण संपूर्ण काय गॅरंटी मित्रांनो.
शंभर टक्के गॅरंटी.
फोन नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव बावीस अडुसष्ट एकोणीस बावन्न.
तर कमी जास्त होईल ना किंमत मित्रांनो?
कमी जास्त करू.
सौद्यामध्ये बसल्या कमी जास्त होईल. तर नंबर दिला त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता जोड गावरान आहे, दोन दाता आणि चार दाता आहे ना? तर कामाला कसे आहेत बाबा?
एक नंबर.
एक नंबर का संपूर्ण कामाला लावलेले आहेत ना?
कोणत्याही कामाला उभं टाकून द्यायचं.
कोणत्या कामाला? किती दाती किती आहेत?
दोन हे दोन आहे ते चार आहे.
एक दोन एक चार आहे मित्रांनो. तर किंमत काय म्हणले? किंमत काय म्हणले?
सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये किंमत सांगायला, तर कमी जास्त होईल ना? तुमचा फोन नंबर सांगता का? सांगा फोन नंबर.
शहाण्णव सत्तावन्न अठ्ठावन्न दहा पंधरा.
हां हां या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. शेतकरी जोड आहे. हे तुमचंच आहे का? हे किती दात दाती कसे आहेत? पंच्याऐंशी हजार किंमत सांगायला मित्रांनो. दाती किती आहेत? आदत वासर कामाला कसे आहेत? लावलेले आहेत ना? तर मित्रांनो हे काकाचा जोड आहे, बाबाचा जोड आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर जोड आहे.
पंच्याऐंशी हजार किंमत सांगायला तर. तर मित्रांनो, समोर पाहू शकता लाल कंधार अं, बैल आलेले आहेत आपल्या लोहा बैल बाजारामध्ये. तर अं, काय सांगली हो किंमत याची?
एकवीस.
एकवीस हजार, एक लाख एकवीस हजार किंमत सांगायला तर. आणि दाती कसे आहेत?
सहा सहा.
सहा सात दातामध्ये. कामाला कसे आहेत दादा?
कामाला उपाटे लावून घ्यायचे.
कामाला संपूर्ण गॅरंटी आहे ना?
हो हो.
संपूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. तर जोड एक नंबर आहे. हाईट लांबी रुंदी बैल शिंग खांदी आहेत. तर अं, तुमचा फोन नंबर सांगा.
ऐंशी ऐंशी दोनशे नऊ पंच्याहत्तर.
हां. किंमत कमी जास्त होईल ना?
होईल.
सौदामध्ये बसल्या मित्रांनो, किंमत कमी जास्त होईल. शेतकऱ्याला जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी गावरान खूप मोठ्या प्रमाणात ब- ब- बैलजोडे आलेले आहेत. तर किती दाती आहे दादा हे?
दोन दोन आहेत.
या दोन दोन दाती आहे का? तर काय म्हणली किंमत याची?
याची एक साठ.
एक लाख साठ हजार किंमत सांगायची मित्रांनो. कामाला कसे आहेत?
कामाला चालू आहेत.
संपूर्ण कामाला लावलेली आहेत ना?
हो.
तर अं, पाहू शकता जोड मित्रांनो, अं, खांदे शिंग एक सारखा जोड हाईट तुम्ही पाहू शकता बैलाची. काय म्हणली किंमत याची?
एक साठ.
एक लाख साठ. क- कमी जास्त होईल ना?
होईल की.
तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी तीस पंच्याहत्तर एकतीस अडतीस.
तर मित्रांनो, शेतकऱ्याला जोड आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी देईल. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जोड पाहू शकता मित्रांनो, एक सारखा जोड आहे. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता लाल कंधार अं, जोड आहे. तर अं, किती दाती आहे? दोन दोन दातामध्ये वासर आहेत मित्रांनो, पाहू शकता.
तोंडाला येऊन लागलं बरं लेख. पहिले बघ कच्ची वारी दिसायत रे बघ आकाड्या.
अं, दोन दोन दातामध्ये आहेत ना? तर काय किंमत सांगली याची?
यायची मी सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये किंमत सांगायची मित्रांनो. कामाची गॅरंटी आहे ना संपूर्ण? तर नंबर सांगता का तुमचा फोन नंबर?
फोन नंबर कोणाला सांगायचा?
तुमच्याकडे आहे का?
हा, घ्या. अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस वीस सत्तावीस.
हां. हां. या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. किंमत कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
कंधार बैल आलेले आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची, एक नंबर आहे. शिंग खांदे पाहू शकता, हाईट लांबी रुंदी बैलाची, पाठीमागे पाय पाहू शकता. समोर उडकी थोडं पाठीमागे पाय पाहू शकता मित्रांनो तुम्ही. दाती कशी आहेत? चार सात दातामध्ये आहेत मित्रांनो गोरे, पाहू शकता तुम्ही. काय सांगली किंमत याची? एक लाख चाळीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. अं, कमी जास्त होईल ना किंमत?
हो, होईल ना व्यवहार.
तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस चौसष्ट वीस.
हां. कामाला गॅरंटी संपूर्ण?
हो, गॅरंटी.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खंदे शिंग एक सारखा जोड आहे मित्रांनो.